नमस्कार मित्रांनो,
Welcome to our YouTube channel explore with Lallya Sallya. तर मित्रांनो, आम्ही पोळ्यासाठी गावाकडे आलेलो आहे.
आम्ही दुनगावला आलो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, 2 महिन्यापासून आम्ही प्लॅन केला मी आणि ढेरे पाटलानं. ढेरे पाटला सध्या शेड्यूल बिझी, पण त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही काढू टाईम, काढू टाईम. टाईम वगैरे त्यांनी काढला खूप आमच्यासाठी. पण विषय आम्ही सांगतो काय झालं ढेरे पाटील.
विषय काय झालता, ऋषीच्या गावाकडे जायचं होतं आम्हाला. आता श्रावण संपलाय, आमचा मस्त प्लॅन होता गावरान कोंबडा आणायचा, पण विषय कसा झाला, देवाला ते मान्य नव्हतं. तर तुम्ही बघू शकता आमचा जो भाऊ आहे दिनेश शिगारे,
आमचं दिनेश शिकारे लहान बंधू, तिने आम्हाला सकाळीच व्हिडिओ टाकला. पूल होऊन गेला की तुम्ही इकडे येऊ नका, ईद रुपा म्हणून पूल आहे.
हे ऋषीचं गाव आहे आणि ऋषीच्या गावाकडून दोन्हीकडून नदी आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे पूल होऊन गेला. तर तुम्हाला सांग मित्र हो, आम्हाला जायचं होतं, आम्ही गाडी वगैरे घेऊन गेलो असतो तर आम्ही सीधा पाण्यात, आणि आम्ही निघलो कुठं असतो माहिती का, वजर गावात, मंठा तालुक्याच्या अलीकडे येतं ते आपलं, सॉरी कावट्या तांड्याच्या अलीकडे येतं, तिथं आम्ही गुतलो असतो. मग तुम्हाला सांगतो मित्र हो, हा बघा, टोपे साहेब आलते तिथं.
टोपे साहेबांनी भेट वगैरे दिलेली आहे
कसं आहे सिस्टम आहे, त्यांना निवडणुकीला उभं राहायचंय.
त्यांनी.
हे बघा पाणी.
हा
ते आमचे बंधू आहे दिनेश शिकारे डॉक्टर, हे दोघांना आम्हाला फुल सपोर्ट केला, तुम्ही या तुम्ही या, आम्ही प्रयत्न करू.
मी
पण आम्ही कधी दर्ग्याच्या पुलात कधी अडकलो असतो. ढेरे पाटील एक तर असे त्यांना निघता नसतं आलं, मी आहे चतुर कावळा बावळा.
आम्हाला याच्यापेक्षा चपळ आहे मी, तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या ट्रेकिंगचे ब्लॉग बघता तुम्ही. तर विषय असा झाला, आम्हाला तिकडे जायचं होतं, पण मग आमचा तिकडचा प्लॅन कॅन्सल झाला. मग बाबा म्हणे पोरं नाराज नका होऊ, तुम्ही आपल्या गावाकडे चला.
आपण लगेच काय
तर आपण इकडे आलेलो आहे आणि आपला जो सरकार आहे मुंडे सरकार, हा
मुंडे सरकारच्या गावात जायचा, तुम्हाला दाखव तिचे पहिले इतकुले दिसते त्यासमोर, ते ना लट्ट्या.
<laughs> त्यो कुदेक बैल आहे.
<laughs> चला मित्र, आता आम्ही नारळ गिरळ फोडतो, हाय की नाही?
खिल्लार. तर ते विषय नारळ गिरळ फोडायचं आणि इथलं आपलं सगळं पूजा पाठ वगैरे, नारळ फोडणं वगैरे सगळं झालं की आपल्याला मग मुंड्याच्या गावात जायचं, आपण तिथं पोळा साजरा करणार आहे.
हा तुम्हाला दाखवतो आम्ही तसं समोरचं.
तर भेटूयात मित्र तिकडे.
चला मित्र, त्या बायलाला भेटू आणि या बायलाला बी कलर मारू सिंगाला जरा.
हे गोर आहे आमचं. तुम्ही पाहू शकता आम्ही आता मुंजाला चाललेलो आहे नारळ फोडायला. आरुषी, मुंजा काय असतो, ते देव असतो ज्यांचं लग्न झालेलं नसतं, ते गावाच्या बाजूला असते, एसी वरती वेस वेस ज्याला म्हणते, गावाची बाउंड्री तिथं असते ते.
हा मुझे
आता चाललेलं आहे. तुम्ही ऋषीच्या मामाचं गाव बघा. ऋषी ह्या गावाचा होणार जावई होता, पण त्याच्यानंतर पण एक छोटा भासा झाला त्या मामाला, म्हणून त्या मुलीचं लग्न त्या भाषासोबत होणार आहे, म्हणून ऋषीचं कॅन्सल, सॉरी ऋषीचं दुसरीकडे जमलेलं आहे. लय जवळजवळ पाहायला लागला बाबा. काय मिळत. चलो गाईच, तुम्ही बघू शकता बाबाला डेंजर आहे उगं, आम्हाला रागवतील काय मोबाईल घेऊन यायला लागलं म्हणून, त्याच्यामुळे मी ब्लॉग जरा बंद करतो. आता आपण गावातल्या वावरात आलेलो आहे.
इथे पहिल्यांदा लहानपणी आम्ही घेऊन येत होतो, मी मुंडे, उदय मामा, कृतिक, आम्ही असे 5-6 भाषे आम्ही सारखे इच्छा होतो ना, तर आम्ही सगळे टमरेल घेऊन यायचो इकडे.
काय
ते झाड होतं, पण हे आमचे बाबा आहे का इकडे लोक ते घाण करीत होते, म्हणून आमच्या बाबांची चिची झाडं तोडून टाकलं. आता आम्ही काय करतो, हिमाळा मला 4 वर्षांनी पाहायला भेटला मित्र हो. तुम्हाला सांगतो इथं ढेरे पाटलाला तर आपण सगळं दाखवतच आहे.
मी पहिल्यांदा पाहिलंय.
ढेरे पाटलाच तिकडे पण आपल्याला explore करायला जायचंय.
शेवटी हिस्सा होणार आहे आपला,
हा, इकडे नाही भेटणार आपल्याला काही. इकडे आपलं, अरे आपल्या करडगावचा पूल होऊन गेला, आपली सरकीत पाणी एवढं लय.
घेऊन टाकू नाही रे. हो मित्र, तुम्हाला थोडी सांगतो आम्ही थोडं डिटेल मध्ये. आमचा प्लॅन दुसरीकडचा होता, पण देवाच्या मनात दुसरं होतं. आम्ही पोळा साजरा करायला इकडे आलोय. <laughs> बाबा सरकी धरून बसले, बाबा सरकी धरून बसले. कसं मित्र,
पैसे पैसे पडायला लागले.
मित्र हिले एक वेगळी स्टोरी आहे, तुम्हाला नक्की कधी ना कधीतरी सांगू आम्ही.
सांग नको बाबा, गच्ची बस, बंद कर. अगरबत्ती लावलं का? ठीक आहे. आवड लागत का नाही कोण? लावायलाच लागेल. दोन नारळ फोडून दोन.
मित्र तुम्ही पाहू शकता हे गावाच्या बाहेरचा एक मळा आहे. म्हणजे इथं विषय कसा आहे, ऋषीच्या आईचे आजोबा म्हणजे आजोबाचे आई वडिलांची अंतिम संस्कार तिथे केलेला आहे.
आजोबा तिकडे खाली मी सांगतो ना तुम्हाला, तिकडे केलेले आहे, तिकडे त्यांची ती ही समाधी आहे, तिकडे जाता येत नाही चिखलामुळे, त्याच्यामुळे.
हा, जाता येत नाही म्हणून इथेच आपण त्यांना नारळ फोडलेलं आहे, अर्पण केलेलं आहे. बाबाले पाहिले, बाबा मग ते लय झाले यायचं यायला वज वज काढून देतो गावाकडं. मित्र तुम्ही पाहू शकता हे जे वाडा आहे इथून ते मागेपर्यंत हे नारळ झाड वगैरे सगळं काही. हे जे आहे ना ऋषीच्या मामाचं घर आहे दुनगाव. हे इथं राशन दुकान आहे त्यांचं सरकारची, आणि ऋषीचं मामाचं घर.
EVP माझा तुम्ही बघू शकता इथं.
गावात काय चालू आहे काय नाही.
EVP तुझा गाडी जाईन का घरी बट?
जाते जाते. आपल्याला लडाखला जायचं गाडी घेऊन. या गाडीने काय होणार आहे?
होय, गाडीला आपण माहिती बाबा.
गाडी मामाची.
आलो आम्ही मंदिरापाशी, तुम्ही बघू शकता. मंदिरापाशी उभं करू बाबा म्हणते तसं. वडाचं झाड आणि पिंपळाचं झाड संगत.
मित्र, तुम्ही पाहू शकता हे गावातला मंदिराचा परिसर आहे. आपण इकडे आलेलो, इकडे मामाचं घर आहे, इकडे गावातून बाहेर जायला रस्ता आहे. हे महादेवाचं मंदिर आहे, हे मारुतीचं मंदिर आहे, हे गाडी आपली. आज श्रावणचा 5वा सोमवार आहे, शेवटचा सोमवार आहे आणि आपलं चांगलं नशीब आहे की आपल्याला दर्शन घडतंय ते पण गावात.
माझ्या कुठे रे बट?
बाबाकडे दिली ती. नारळ फोडीत होता का खोबऱ्याची चटणी करीत होता? की आपलं दर्शन वगैरे नारळ फोडून वगैरे सर्व झालेलं आहे नाही का? तू काय सांगू इच्छितो या गावाच्या मंदिराबाबत? तुझं बालपण इथं गेलेलं आहे.
गाव कोणाला पुढं जाऊ देत नाही म्हणून आम्ही गाव सोडलेले.
हो भाई, सो बात की एक बात. बाबा तेच म्हणे दोन गावातून बाहेरच बरं होय.
असतात का?
जय श्रीराम. नाईक साहेब गाडी जवळ जाऊन थांबलेले आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बाबा म्हणे तुम्ही लय व्हिडिओ व्हिडिओ काढीत बसा लागले, मी चाललो म्हणे मग पै पै देव दुसऱ्या मंदिरात. तुमचं काही खरं नाही.
तू म्हणलं होतं कॅमेरा धर लागला किती वेळचा.
तुला म्हणलं होतं म्हातारा माणसोबत आलं ना तर त्यांच्या मनासारखं वागायचं जाय.
ते काय म्हण दमन काढ, तू किती फास्ट काढायला लागला व्हिडिओ. ते
तू चला तसं आला वदडक वदडक वदडक. बाबा म्हणे वदडक वदडक काय? चल थांब, ह्या बाबाला जाऊ दे. मित्र, तुम्ही पाहू शकता हे जे समोरचे बाबा आहे यांना आता थोडंफार उतरायला मदत केली होती. तर बाबाला विचारा तुमचं वय किती आहे, तर बाबांनी सांगितलं त्यांचं वय 106 आहे. ऋषा
इथं मी आता 22 झालो, माझ्या छातीत क्रॅम्प येते, काय सांगू तुम्हाला.
क्रॅम नाही रे, चमक कळ कळ
हो, तीस वात कळ उठती, म्हणजे वात येतो आमच्या भाषेत, म्हणजे आमच्या लँग्वेज मध्ये.
भाषात लँग्वेज मध्ये.
की पहा आमची गाडी पिकअप लय घेते मग का.
आमचे बाबा कुठं घुसले काय माहिती.
बरं, बाबाला आपण नाईक साहेब कोण म्हणतोय, तू सांगू शकतो का दोन शब्दात?
त्यांचं नाव आहे वसंतराव मग म्हणून नाईक साहेब म्हणतो.
अच्छा, तो पण नाव कुठे चालला?
त्याच्या पुढं आम्ही नारळ फोडायचं आहे दत्त मंदिर.
बाबा ही आई आहे का?
बाबा सांगते आमचे हु हु हु.
आता कुठे चाललोय बाबा आपण?
आता ते मोठं देवीला.
मोठा देवी.
त्यानंतर बाबा तुम्हाला रोडची जमीन दाखवतो, 35 एकरचा पट्टा. मग तुम्ही मला सण करत आहे.
आम्हाला किती
काही नाही,
बाबा म्हणजे तुम्हाला नारळ फेकून आणतो पै पै वा घरी.
तिथं तर काही भेटत नाही आपण सांगितलं.
जाऊ दे, आंबे तर खाऊ आता, आंबेत नाही
तुम्हाला बटाईन करायची असली तर करू शकता तिसऱ्या हिश्श्याला.
तसं नाही. गाईज, तुम्हाला सांगू शकतो, हे जे बाबा आहे आपले लहाने बाबा, यांचे जे चिरंजीव आहे आमचे सोनू मामा, हिरामोतीचे ओनर, ते
त्यांच्या लग्नाचा टाइम टाक 35 एकरचा पट्टा दाखवतो लग्नाला.
हा 35 एकरचं वावर आहे. बाकी तुम्ही घर वगैरे सगळं बघितलं. त्यांच्यासाठी कुठं पोरगी वगैरे असले तर संपर्क करावा. नंबर 9049281308.
ऋषीकरण केलं तर
मला त्याचा नंबर पाठ आहे, पण त्याला माझा नंबर पाठ नाही आहे.
हा रोडला माझी 35 एकर, 35 एकर दाखवतो ना तुम्हाला.
रोडला. घे वापस. होय, वापस घे आता. पुढे घे गाडी.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण दोन गावची जी फेमस नरुद्दीन शाह दर्गा आहे तिथं आलेलो आहे. इथं हिंदू मुस्लिम सगळे लोक,
भुईरी भुईरी भुईरी
भोईरी समाज, सगळे लोक, लोकांची श्रद्धा आहे इथं, सगळे लोक आहे.
हो.
आता आपण इथं पण नारळ फोडायला आलेलो आहे पोळ्याचं. बाकी तुम्ही बघू शकता यांची डेव्हलपमेंट.